विद्यार्थी मित्रांनो, एका प्राणी संग्रहालयातल्या हत्तीनं तर कमालच केली. तिथं काही पर्यटक आलेले होते आणि त्याच्यापैकी एकाचा बूट खाली पडला तर चक्क हत्तीनं तो बूट उचलून त्या पर्यटकांना वापस केला. मग बालमित्रांनो, एका प्राण्याला जर हे समजत असेल तर तुम्हालाही स्कॉलरशिपचे प्रश्नांची उत्तरे यायलाच पाहिजे. चला पाहूया सराव प्रश्नपत्रिका सहावी. फक्त इंग्लिशचेच आपण पंचवीस प्रश्न पाहणार आहोत आणि आपला उद्देश एकच आहे, सोपा भाग अवघड जाऊ नये. पहा, प्रश्न पहिला पाहण्याच्या अगोदर काही सूचना दिलेल्या आहेत का पहा. Instructions for question number one to question number three. काय आहेत सूचनाकडे? Read the passage carefully. Read the passage carefully म्हणजे काळजीपूर्वक उतारा वाचायचा. And answer the following question, आणि खालील प्रश्नांची उत्तरं द्यायची. हे अर्थ वाचू नका, कारण परीक्षेमध्ये असा अर्थच येत नाही. त्याच्यामुळं प्रश्न वाचा, त्याचा अर्थ आकलन करून घ्या आणि मग उत्तराकडे जा. काय दिले आता पॅसेज पहा. Bittu was a fat boy with a big belly. Bittu हा धष्टपुष्ट मुलगा होता आणि त्याचं पोट मोठं होतं. He had pain in his stomach. त्याच्या पोटामध्ये दुखू लागलं. His mother took him to their family doctor. त्याच्या आईनं त्याला फॅमिली डॉक्टरकडं त्यांच्या घेऊन गेली. He examined Bittu. त्यांनी बिट्टूला तपासलं. The doctor gave some tablets to him. डॉक्टरनी त्याला काही टॅबलेट्स दिले. He said, ते म्हणाले, Don't worry Bittu, but remember this well, eat only when you are hungry. काही चिंता करू नको, पण एकच लक्षात ठेव, ज्या वेळेस तुला भूक लागेल त्याच वेळेस तू जेवण कर. Do not eat too much. जास्त जेवण करू नको. Question number one, Bittu was suffering from dash dash. बिट्टूला कशाचा त्रास होत होता? खूप सोपं आहे. हेडॅच डोकेदुखीचा, टूथ एच दातदुखीचा, बॅक एच पाठदुखीचा नाही, तर स्टमक एच म्हणजेच काय, पोटदुखीचा त्रास होत होता. म्हणून पहिल्याच उत्तर पर्याय नंबर दोन. ह्याचंच उत्तर रंगवायचं छानपैकी. दुसरा प्रश्न, Bittu was fat and had a big belly because dash dash. मग आता काय, बिट्टू खूप लठ्ठ होता आणि त्याचं पोट पण खूप मोठं होतं, म्हणून कारण कारण कशामुळे होतं, कारण काय आहे, because he ate too less. तो खूप कमी जेवायचा म्हणून का? नाही.
He ate only what he liked. त्याला जे आवडायचं फक्त तेच खायचा म्हणून का? He ate only sweets. तो फक्त गोडच खायचा नाही. He ate too much. तो खूप खायचा म्हणून दुसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. तिसरा प्रश्न पहा, हा सुद्धा उतार्यावरच आधारित आहे. काय प्रश्न आहे? Doctor advised Bittu to eat. डॉक्टरनी काय सल्ला दिला खाण्याच्या बाबतीत? Whenever to eat whenever he wanted. त्याला जेव्हा भूक लागली तेव्हा खा. To eat whenever he wanted, त्याला जेव्हा खावं वाटलं तेव्हा खा, असं का नाही? What ever he wanted, त्याला जे पाहिजे ते खा असं म्हणले का? नाही. मग काय सांगितलं डॉक्टरनी? To eat only when he was at home. त्यानं ज्यावेळेस फक्त घरी असेल त्यावेळेस काय पाहिजे ते खा, नाही. तर काय आहे? To eat only when he was hungry. ज्यावेळेस भूक लागल त्याच वेळेस खा. म्हणून तिसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर चार. आता का बरं उत्तर आली तुम्हाला ही? कारण प्रत्येक प्रश्नाचा अर्थ आणि उत्तराचा अर्थ समजला तर तुम्हाला अचूक येते, म्हणून शब्दसाठा वाढवा. पुढचा प्रश्न काय आहे? पुढचा प्रश्न तर पुढच्या प्रश्नात दिलेला आहे Identify the punctuation mark in the given sentence. आता तुमची सहावी प्रश्नपत्रिका आहे, विरामचिन्हावर आधारित प्रश्न आहेच बघा. Don't go there. आता पंक्च्युएशन मार्क हे अपॉस्ट्रॉफी आहे, म्हणून चौथ्याचं उत्तर काय? काय? Identify the punctuation mark in the given sentence. मग आता इथं पंक्च्युएशन मार्क कोणतं आहे दिलेलं हे शोधायचं आहे, तर त्याचं मग नक्कीच उत्तर काय? मग फुल स्टॉप. आता पर्यायातून बघा, फुल स्टॉप तर नाही आहे इथं. एक्सक्लामेशन मार्क, एक्सक्लामेशन मार्क पण नाही आहे. क्वेश्चन मार्क, क्वेश्चन मार्क पण नाही आहे. कॉमा, कॉमा पण नाही आहे. अरेच्छा, हे प्रश्न चुकला की रे. इथं ॲपॉस्ट्रॉफी दिलेलं आहे पण पर्यायात ॲपॉस्ट्रॉफीच नाही आहे, म्हणून याचं अचूक उत्तर चौथ्याचं आहे ॲपॉस्ट्रॉफी. पाचवा प्रश्न, Which of the following is a vegetable? Vegetable म्हणजे भाजी. Which of the following म्हणजे खालीलपैकी भाजी कोणती आहे? रोज तर गुलाबाचं फूल आहे, राईस तर भात आहे, त्याच्यानंतर बनाना तर फळ आहे केळी, कॉलीफ्लॉवर हे आहे व्हेजिटेबल. म्हणून पाचव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. चित्रावर आधारित प्रश्न जर असेल तर कधीच तुमचं उत्तर चुकणार नाही. Which of the given pictures is related to the action word yawn? पण शब्दसाठा पाठ पाहिजे बरं का. Which of the given picture म्हणजे खालीलपैकी कोणतं चित्र is related संबंधित आहे टू the action word कृतीयुक्त शब्द यॉन. यॉन या शब्दाशी निगडीत कोणतं चित्र आहे? मग यॉन म्हणजे काय?
स्माईल करणे का, आळस देणे का, झोपणे का जांभळी देणे? तर सहाव्याचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन, यॉन म्हणजे काय? जांभई देणे. पुढचा प्रश्न काय आहे? सातवा प्रश्न, Choose the correct opposite word for the following. Choose म्हणजे निवडा, तर करेक्ट अपोजिट वर्ड म्हणजे योग्य विरुद्धार्थी शब्द, फॉर the following खालील शब्दासाठी. सॉफ्ट, सॉफ्ट म्हणजे मऊ, मग मऊसाठी अपोजिट वर्ड योग्य कोणता आहे? हंबल, नम्र नाही, फेदर, पीस नाही, हॉट, गरम नाही, तर हार्ड. सॉफ्ट, हार्ड. म्हणून सातव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. चला आठवा प्रश्न. अरे परत एकदा चित्र आलं बघा, खूप सोपे असते चित्रमय प्रश्न. Observe the picture, चित्राला ऑब्झर्व करा, and choose the correct option for it, आणि योग्य पर्याय निवडा. आता चित्रात एक माणूस आहे, कुऱ्हाड घेऊन थांबलाय आणि झाड तोडायला आहे आणि त्याला गोल केले आणि रेष मारले, म्हणजे असं करू नका, जसं नो पार्किंगचं असतंय ना लोगो, तसं इथं आलेलं आहे. मग काय असेल आठव्याचं उत्तर? स्टे अवे फ्रॉम ट्रीज, झाडापासून दूर थांबाय का? नाही. हेल्प कटिंग ट्रीज, झाड तोडायला मदत करा? नाही. डिस्ट्रॉय ट्रीज, झाडं नष्ट करा? नाही. सेव्ह आवर ट्रीज, झाडं तोडू नका, झाडं वाचवा, हा ह्या लोगोचा चित्राचा अर्थ आहे. म्हणून आठव्याचं उत्तर पर्याय नंबर चार. नववा प्रश्न. अरे आणखीन एक चित्र आलं बघा, फार सोपे आहेत प्रश्न. नवव्या प्रश्नात काय दिलेलं आहे? Choose the correct picture for in out. In out he opposite जोडी आहे, तर याच्यासाठी कोणतं चित्र तुम्हाला सांगता येईल? हे तर पहिलीच्या मुलाला येईल. आता बघा हे काय झालंय, डाऊन अप नाही, हे काय आहे, हे काय स्माईल आणि क्राय, हे अंडर आणि ओव्हर आहे, बरोबर आहे. पण इन आणि आउट म्हणजे बघा हे इन आणि आउट, म्हणून नवव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. नेक्स्ट पहा दहावा प्रश्न. Which of the given words does not begin with the sound ज? मग काय, which of the given words म्हणजे खालीलपैकी कोणते शब्द डज not begin, जे सुरू होत नाहीत, विथ the sound ज, ज या उच्चारापासून सुरू न होणारे कोणते शब्द आहेत? मग पहिलं काय, जिराफ, इथं तर ज आहे. जिंजर, इथं पण ज आहे. जेंटल, इथं पण ज आहे. गेट, गट, इथं तर ग आलं की रे, म्हणून दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. अकरावा प्रश्न, if mouth, आता जर समजा तोंडाच्या बाबतीतले शब्द, ईट, माउथ च्या संबंधित शब्द ईट. Then years म्हणजे कानांशी निगडीत कोणता शब्द येईल मग? इयर्स म्हणजे कान. सी नाही, पाहणे नाही. स्मेल वास घेणे नाही. फील भास होणे किंवा वाटणे नाही. तर here, year म्हणजे ऐकणे, इयर्स म्हणजे कान आणि हिअर म्हणजे ऐकणे. म्हणून अकराव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. बारावा प्रश्न, Which pair of the words is incorrect? आता which pair म्हणजे कोणती जोडी, ऑफ वर्ड्स खालील शब्दांची कोणती जोडी ही इनकरेक्ट आहे? फार सोपं हे सुद्धा. बी हाईव्ह, मधमाशी पोळ्यामध्ये राहते. टायगर डेनमध्ये राहतो. स्पायडर वेबमध्ये राहतो. हेन नेस्टमध्ये. हे चूक आहे. म्हणून बाराव्याचं उत्तर पर्याय नंबर चार. अरे हे तर सेम गेले प्रश्नपत्रिकेमधलं आहे. पुढचा प्रश्न काय दिले? तेरावा प्रश्न, Choose the correct rhyming words for the following from the given option. आता रायमिंग वर्ड्स तुम्हाला निवडायचे आहेत. फार सोपे आहेत बघा. आता एवढे मोठे शब्द दिलेले आहेत, त्याच्यातून कोणते असतील ते बघा. एक सापडला तर सगळे येते. आता बुक, आता बुक या शब्दासाठी पर्याय एक सिंक. बुक सिंक नाही येणार. बुक ब्लिंक नाही, म्हणून बुक कुक, बुक कुक दुसरा आणि तिसरं येऊ शकतंय. पुढचा शब्द ब्लिंक बेक, चुकलं, ब्लिंक आणि ब्लेक येणार नाही, म्हणून ब्लिंक सिंक हे करेक्ट आहे. टेक बेक मेन टेन हे करेक्ट आहे. म्हणून तेराव्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. सोप्या पद्धतीनं उत्तर शोधायचं. चौदावा प्रश्न काय दिलाय पहा. चौदावा प्रश्न, Which of the given shapes is a square? खालीलपैकी स्क्वेअर ची आकृती कोणती आहे, चा आकार कोणता आहे? हे तर ट्रँगल आहे, हे हार्ट आहे, हे सर्कल आहे, म्हणून स्क्वेअर आहे पर्याय नंबर दोन. म्हणून चौदाव्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. पंधरावा प्रश्न, Choose the things from the given alternative. Choose the things म्हणजे निवडायची चीज कोणती तरी, ह्या गोष्टीमधून एक गोष्ट निवडायची. फ्रॉम the given alternative, दिलेल्या पर्यायातून, which is related to the following message. खाली मॅसेज दिलाय त्याच्याशी निगडीत कोणते शब्द आहेत ते बघा. Be wise in saving and spending. Be wise म्हणजे हुशार व्हा. इन सेविंग्ज अँड स्पेंडिंग्स, खर्चामध्ये आणि बचतीमध्ये हुशार व्हा. मग कशासाठी हे निगडीत आहे बघा, हा कोणत्या गोष्टीबद्दल असेल?
क्लोथ्सबद्दल आहे का? नाही. कपडे वाच वाचवा आणि खर्च कमी करा, नाही. कामाबद्दल आहे का? नाही. कप म्हणजे फूड म्हणजे खाद्यपदार्थाबद्दल आहे का? नाही. तर मनी, पैशाबद्दल आहे. म्हणून पंधराव्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न सोळावा काय दिलेला आहे? Choose the correct punctuation mark for the given sentence. या वाक्यासाठी योग्य पंक्च्युएशन मार्क आपल्याला निवडायचं आहे. मग काय आहे? मोहन्स. आता बघा, मोहन्स म्हणलं की तिथे अपॉस्ट्रॉफी वाक्य येणारच. मोहन्स सिस्टर म्हणजे मोहनची बहीण is very clever. Capital letter for sister चुकलं, कॉमा आफ्टर सिस्टर चुकलं, एक्सक्लेमेशन मार्क आफ्टर व्हेरी चुकलं, ॲपॉस्ट्रॉफी बिफोर यस. आता या यसच्या अगोदर ॲपॉस्ट्रॉफी पाहिजे इन the word Mohan's. म्हणून सोळाव्याचं उत्तर पर्याय नंबर चार. सतरावा प्रश्न, Select the sport having wrong items to play. आता चुकीचा असलेला खेळ निवडायचा. सिलेक्ट the sports म्हणजे स्पोर्ट्स आहे, हॅव्हिंग रॉंग आयटम्स, स्पोर्ट्स आणि त्याचे आयटम चुकीचे आहेत ते कोणते आहेत बघा. क्रिकेट, आता क्रिकेटला बॅट आणि बॉल लागतात, हे तर बरोबर आहे की रे. हॉकी, त्याला स्टिक आणि बॉल लागते, हेही बरोबर आहे. बॅडमिंटन, रॅकेट आणि कॉक लागते, बॅट आणि फुल लागते, करेक्ट आहे. फुटबॉल, बॉल आणि स्टिक, फुटबॉलला काठीची गरज नाही. म्हणून सतराव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. अठरावा प्रश्न, Which letter of the alphabet म्हणजे कोणतं वर्णाक्षर will be used in the place of star. या स्टारच्या जागी कोणता अल्फाबेट येईल? To form two meaningful words. अर्थपूर्ण दोन शब्द तयार करण्यासाठी स्टारच्या जागी कोणता अल्फाबेट येईल पर्यायापैकी? S H dash dash L L आणि B dash dash A C H. मग कोणतं येईल? यू घेऊया. S H U double L शुल, काहीच होत नाही. B U A C H बुच नाही. ओ बघूया, B O A C H बोच नाही होत. तिसरं घेऊन बघा, L B L A C H ब्लॅच नाही. ई घेऊन बघा, B E A C H beach आणि S H E double L shell. अर्थपूर्ण झाला की रे. म्हणून अठराव्याचं उत्तर पर्याय नंबर चार. दिसला का प्रश्न? हां, अशा पद्धतीनं. चला पुढचा प्रश्न, पुन्हा एक चित्र दिलेलं आहे. आता इथं सुद्धा एकोणीसावं काय दिलेलं आहे? Choose the correct expression for the picture. या चित्रातकडं पाहून एक्सप्रेशन तुम्हाला निवडायचं आहे. How good, आता खाली काहीतरी सांडलंय आणि हे गुड झालं का नाही? How nice, किती छान, आता फुटलेलं दिसायले म्हणजे नाईस असेल का? गुड जॉब, कुणाच्या तरी हातातून फुटलंय म्हणजे काही गुड जॉब केला का नाही? तर एकोणीसाव्याचं उत्तर काय आहे? How sad, किती वाईट झालं, ह्या लहान मुलाच्या हातातून हे फ्लॉवर पॉट पडला.
आणि मग फुटला तो. मग हे दोघंही कसे घाबरलेले दिसायलेत, म्हणजे काय झालंय? How sad. म्हणून एकोणीसचं उत्तर पर्याय नंबर दोन. विसावा प्रश्न काय आहे विसाव्या प्रश्नात? Identify the punctuation mark. आता हे पंक्च्युएशन मार्क तुम्हाला पर्याय एक, दोन, तीन, चार आयडेंटिफाय करायचे आहेत. To be used in the conversation. या कन्व्हर्सेशनमध्ये कोणते पंक्च्युएशन मार्क वापरले जातील? King said who are you. Who are you म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह, म्हणजे पहिल्यांदा प्रश्नार्थक चिन्ह असेल, जे की पर्याय एकमध्ये आहे, तीनमध्ये आहे, पण दोनमध्ये एक चारमध्ये नाहीच आहे, म्हणून हे येणार नाहीत. आणि खाली I am a potter, I am a potter म्हणजे शेवटी पूर्णविराम येईल. पहिल्यांदा प्रश्नार्थक चिन्ह आणि नंतर पूर्णविराम, जे की पर्याय तीनमध्ये आहे, म्हणून विसाव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. एकविसावा प्रश्न काय दिलं? एकविसावा प्रश्न परत एकदा चित्र आलं, म्हणजे सोपं आहे हे फार. तर एकविसाव्या प्रश्नात आहे choose the correct word related to the given picture. या चित्राशी निगडीत कोणता शब्द आहे हे पाहायचं आहे. चित्र कुणाचं आहे? जोकरचं. त्याच्या हातात काठी आहे अडकवलेली, इकडं फुल आणि इकडं बॉल फेकायला आहे. मग काय आहे? अँग्री आहे का? नाही. सॅड दुःखी चित्र आहे का? नाही. स्केअर्ड घाबरलेला आहे का? नाही. तर फनी आहे हे, म्हणून एकविसाव्याचं उत्तर पर्याय नंबर दोन, फनी. बावीसावा, Which of the following is a request. खालीलपैकी विनंती कोणती आहे ती सांगायची तुम्हाला. Draw a circle, क्रियापदापासून सुरू झालं म्हणजे हे तर आदेश झाला, सर्कल काढ पटकन, मग हे तर नाही येणार. मग कोणतं येईल? You must help me, तू मला मदत केली पाहिजेस. नाही. Do you need help, हे तर प्रश्नार्थक वाक्य आहे. मग आपल्याला पाहिजे request. Will you please tell me again. Request म्हणलं की प्लीज शब्द येते बघा वाक्यात कुठंतरी, म्हणून बावीसाव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन, कारण इथंच प्लीज आलंय. Will you please tell me again, तुम्हाला पुन्हा एकदा सांगशील का? आलं, ही तर रिक्वेस्ट आहे, म्हणून बावीसचं उत्तर पर्याय नंबर तीन. आला बघा घड्याळीवर आधारित प्रश्न, परीक्षेत येतेच बरं का रे हे. Which clock shows the time eleven. आता कोणत्या घड्याळात अकरा वाजलेत? अरे रे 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 रे, आय रे गै रे नत्तू खैरे, कुणाला बी येईल इतका सोपा प्रश्न. तेविसाव्याचं उत्तर ढळढळीत दिसतंय, आंधळ्याला सुद्धा येईल, पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न चोवीसावा, काय दिलंय चोवीसावा प्रश्न? Which of the given months has less than thirty days. Which of the given months म्हणजे खालीलपैकी कोणत्या महिन्यात हॅज असतात लेस दॅन थर्टी डेज, तीसपेक्षा कमी दिवस कोणत्या महिन्यात असतात? एकमेव महिना आहे तो म्हणजे काय? फेब्रुवारी. नाहीतर सगळ्या महिन्यात तीस तरी दिवस असतात, नाहीतर एकतीस तरी, पण तीसपेक्षा कमी असतात फेब्रुवारीत, एकतर अठ्ठावीस नाहीतर एकोणतीस, म्हणून चोवीसचं उत्तर पर्याय नंबर चार. किती सोपा प्रश्न आहे.
Choose the correct number in the words for eighty nine. आता चूज the correct number म्हणजे नंबर तुम्हाला निवडायचा आहे, इन वर्ड्स पण शब्दामध्ये. एटी नाईन कसं लिहितात? किती सोपं आहे हे. एट नाईन चुकलं, एटी नाईन हे करेक्ट आहे. आता इथं नाईनमध्ये ई नाही आहे आणि इथं एटीमध्ये वाय नाही आहे, म्हणून पंचवीसाव्याचा अचूक उत्तर पर्याय नंबर दोन. आहेत ना सोपे प्रश्न मुलांनो? मग हे सोपेच प्रश्न अवघड जाऊ देऊ नका. अवघड तर अवघडच आहेत, पण सोपं चुकू नका. धन्यवाद मुलांनो.